तोंडले येथून पालखी सोहळा निघाल्यावर वाटेत सोपान काकाच्या पालखीची व माऊलीच्या पालखीची बंधुभेट माळशिरस तालुक्याच्या हद्दीत झाली. दुपारच्या भोजनानंतर इथं माऊलीचा पालखी सोहळा विसावतो. याच वेळेस सोपान काकांचा पालखी सोहळा शेजारून पुढे जातो. सोपान काकाचा रथ माऊलीच्या रथाशेजारी आल्यावर थोडा वेळ थांबतो. यामुळे दोन्ही संस्थांकडून परस्परांना नारळ प्रसाद दिला जातो. तत्पूर्वी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं ठाकूरबुवा समाधी इथं पालखी सोहळ्यातील तिसरे गोल रिंगण संपन्न झाले. माऊलीची पालखी वेळापूर येथून प्रस्थान झाल्यानंतर ठाकूरबुवा समाधी या ठिकाणी पोहोचली. या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचा माऊली माऊली टाळ मृदंगाचा जयघोष करत रिंगण सोहळा पार पडला. रिंगण सोहळ्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ झाली. काही वेळातच माळशिरस तालुक्याच्या हद्दीत बंधू सोपानदेव महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज पालखीची भेट झाली. या दोन पालख्या एकमेकांना भेटल्या. त्यावेळी उपस्थित भाविकांनी पुंडलिक वरदे हरी विठ्ठलचा जयघोष केला. माऊलीच्या पालखी विश्वस्तांनी सोपानदेव यांच्या मानकरी यांना मानाचा नारळ प्रसाद दिला. बंधुभेटीचा भावपूर्ण सोहळा पाहून भाविक सुखावले. पुढे माऊलीची पालखी भंडी शेगाव इथं मुक्कामी पोहोचली. दरम्यान संत तुकाराम महाराज पालखीनं बोरगावातील मुक्कामानंतर सकाळी वाटचाल सुरू केली. पालखी मार्गस्थ होत तोंडले बोंडले या ठिकाणी पोहोचली. संत सोपानदेव संस्थांचा सोहळा प्रमुख त्रिगुण महाराज गोसावी यांनी आळंदी संस्थानचे प्रमुख विवस्थ योगी निरंजननाथ, सोहळा प्रमुख डॉक्टर भावार्थ देखणे व विश्वस्त चैतन्य महाराज लोडे, ॲडव्होकेट राजेंद्र उमप, पुरुषोत्तम पाटील यांना श्रीफळ प्रसाद देऊन सन्मान केला. माऊलीचं दर्शन घेतले. यावेळी टाळ्यांच्या गजरात भाविकांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल नामाचा जयघोष केला व संतांचं दर्शन घेतले.